मित्रांनो नमस्कार. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नक्कीच महत्त्वाचा असल्यामुळे नक्कीच पुढे शेअर करा, सर्वांना पाठवा. शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्ये, बऱ्याच भागांमध्ये, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी ज्वेलर्स लोकांना त्रास सुरू झालेला आहे आणि पहिल्यापासून होतोय. कलम चारशे अकरा, चारशे बारा अंतर्गत तसेच सेक्शन तीनशे सतरा याच्या अंतर्गत व्यापाऱ्यांना डायरेक्ट दुकानातनं उचलून नेणं, त्यांना त्यांचा मोबाईल काढून घेणं असे प्रकार सुरू आहेत. काही ठराविक अधिकारीच याच्यामध्ये अशा प्रकारची कारवाई करतात जे व्यापाऱ्यांना नाहक त्रास देत आहेत चुकीच्या पद्धतीने. नक्कीच चौकशीला तुम्हाला सामोरं जा, जे काही चुकीची घटना तुमच्याकडनं घडली असेल त्याला सहकार्य नक्कीच पोलीस खात्याला करा. आणि बरेचसे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी अतिशय चांगले जे आपल्या संघटनेला म्हणा, व्यापाऱ्यांना म्हणा सहकार्य करतात. दोन हजार चोवीसच्या जी आर नुसार आणि एस ओ पी नुसार कारवाई व्हायला पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, त्या पद्धतीने चौकशी केली पाहिजे, परंतु त्या पद्धतीने होत नाहीये. व्यापाऱ्यांना नाहक त्रास दिला जातोय. तीनशे ग्रॅम, चारशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम, एक एक किलो पर्यंत सोनं हे जबरदस्तीने घेतले जाते. आता पहिला प्रश्न असतो की तो व्यापारी आरोपी आहे की नाही हे कोण ठरवणार. दुसरा प्रश्न असतो त्यांनी सोनं घेतलंय की नाही. एखाद्या सराईत गुन्हेगाराला, सराईत चोराला सोबत घेऊन येणे आणि यांना तुम्ही ओळखता का एवढ्याच प्रश्नावरती संबंधित व्यापाऱ्याला घेऊन जाणे आणि आरोपीसारखं समोर गाडी उभं करून त्यांना प्रेशराईज मार्केटमधनं, बाजारातनं घेऊन जाणे. आज ज्वेलर्स जो सोन्याचा व्यापारी आहे, आज सर्वात जास्ती देशामध्ये जीडीपी असेल, सर्वात जास्ती जीएसटीचं भरणं असेल ते महाराष्ट्र करतं आणि याच्यामध्ये सर्वात जास्ती जीएसटी जर भरत असेल तर सोन्याचे व्यापारी. आज व्यापार लाईनमधला महत्वाचा घटक आहे, म्हणजे सर्वात जास्ती जीडीपी डेव्हलप म्हणजे उत्पन्न करून देतो. महाराष्ट्र सर्वात महाराष्ट्र सरकारला सर्वात जास्ती टॅक्सच्या रूपामध्ये पैसे गोळा करून देतो. एवढं असताना या व्यापाऱ्याकडे चोराच्या नजरेने किंवा आरोपीच्या नजरेनं का बघितलं जातं, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. तर संघटनेच्या माध्यमातून नक्कीच आम्ही पुढाकार घेतोय आणि एक समिती सुद्धा त्या माध्यमात स्थापना झालेली आहे, संरक्षण समिती. त्या माध्यमातूनही आपले काही पदाधिकारी काम करतायत. तसेच राष्ट्रीय कॅट संघटनेच्या अंतर्गत एजीजीजी आहे, Akhil jewels and jewellery association all India लेवलला काम करते, त्याचे अध्यक्ष पंकज अरोरा आहेत. त्या माध्यमातून, कॅटच्या माध्यमातून आपण सर्व व्यापाऱ्यांना संरक्षण देतोय, त्यांची सुरक्षा करतोय आणि त्यांच्यामध्ये जनजागृती करतोय. एक तर पहिली गोष्ट, विदाऊट पावती कोणी माल घेऊ नका. कोणताही माल घेतला तर चेकनी व्यवहार करा किंवा ऑनलाईन पेमेंट त्या समोरच्या व्यक्तीला द्या. म्हणजे तुम्ही काय भावाने घेतलं हे लक्षात येतं, कारण कोणाच्याही माथ्यावर लिहिलेलं नाही की तो चोर आहे. तो आपलं चांगलं ग्राहक बनून येतो, ग्राहकांच्या माध्यमातून काही वस्तू देतो. आता त्यांनी ती चोरी केलेली आहे नाही केलेली हा दुसरा प्रश्न असतो. पण त्या व्यापाऱ्याला ते माहीत नसतं, त्यामुळे ते त्याच्याकरता व्यवहार करताना पारदर्शकता ठेवा. पोलीस डिपार्टमेंट आलं, कोणी अधिकारी आले तर नक्कीच भारतीय संस्कृतीप्रमाणे त्यांना चहा पाणी पाणी व्यवस्थित त्यांचं स्वागत करा, परंतु दोन हजार चोवीसच्या एसओपी प्रमाणे त्यांना कारवाई करायला सांगा. तुम्ही आल्यानंतर दुकानामध्ये आपल्या एका कारागीरला शूटिंग घ्यायला सांगू शकता.
त्यांना पहिल्यांदा तुम्ही तो जो आरोपी समोर आलेला आहे, जो चोर आहे त्यांच्यासोबत आलेला, त्याच्यावरती एफ आर I दाखल झाली का हे विचारा. पहिल्यांदा अधिकाऱ्यांचे I D card बघून घ्या, त्यानंतर आणलेल्या आरोपीला त्यांनी काय एफ आर I नोंद केली, कशाची चोरी झाली ते पाहून घ्या. तो कागद बदलण्याचा अधिकार तुम्हाला नक्कीच आहे. त्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्ही त्यांची चौकशी करा की त्याच्यामध्ये त्यांनी जबानी काय दिलेली आहे, तुम्ही तो माल घेतलाय का हे पहा. फक्त ओळख आहे, चुकीच्या पद्धतीने मोबाईल काढून घेणं अतिशय चुकीचे. मोबाईल पहिली गोष्ट तुम्ही त्यांना देऊ नका. त्यांच्या चौकशीला नक्कीच सामोरं जा. त्यांना जिथं जिथं चौकशीमध्ये तपासामध्ये तुमचं सहकार्य लागेल ते नक्कीच नम्रपणे तुम्ही करा. त्यांना जिथे लागेल तिथं तुम्ही सांगा मी हजर राहतो. स्थानिक पोलीस स्टेशनला त्याची माहिती कळवा, संघटनेला त्याची माहिती कळवा, संघटनेशी संपर्क साधा. संघटना योग्य ते कायदेशीर तुम्हाला सहकार्य करेल. संविधानाने आपल्याला जे काही अधिकार दिले त्या पद्धतीने आपण नक्कीच त्यांना सहकार्य करू आणि तपासामध्ये जेव्हा जेव्हा सहकार्य लागेल तेव्हा तेव्हा व्यापाऱ्यांना तिथं पाठवण्यात येईल, सहकार्य करण्यात येईल, संघटना सुद्धा त्याकरता मदत करण्यात येईल. म्हणजे अगदी चुकीच्या वेळी म्हणजे न कळत कळत काही घटना घडली असेल किंवा आपल्या आपल्याला समोर माहित नाही समोर चोर आहे का, परंतु व्यापाऱ्याकडनं न कळत एखादी चूक झाली असेल आणि चोरीचा माल घेतला असेल तर आपल्याला ते माहित नसतं. त्याचे पैसे आपण मोबदला पूर्ण त्याला दिलेला असतो, त्याचं रेकॉर्ड जर आपल्याला असेल तर संबंधित ज्यावेळेस आपल्याला कळेल की त्यांनी चोरीचा माल तुम्हाला विकला आहे तर त्या कळल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा त्याच्यावरती एफ आर I दाखल करा की त्यांनी माझी फसवणूक केलेली आहे आणि त्याला दिलेल्या पैशाच्या बद्दल त्याची मागणी करा. आणि जे काही सोनं तुम्ही घेतलेलं आहे त्याचा मोबदला तुम्ही परत तुमचे पैसे घेऊन त्यांना त्यांचं सोनं त्या पद्धतीने तुम्ही जमा देऊ करू शकता आणि ते कोर्टामध्ये जमा करा. म्हणजे संबंधित अधिकाऱ्याला देण्यापेक्षा जर तुमचे ते कोर्टाने आदेश काढला की बाबा संबंधित तुम्ही सोनं घेतलेलं आहे तर जे काही सोनं निघतं ते लिगलमध्ये तुम्ही कोर्टामध्ये जमा करू शकता. घाबरायचं कुठेही कारण नाही, संघटना तुमच्या सोबत आहे आणि जे काही सोनं वसुली असेल किंवा ज्या पद्धतीने असेल संघटना सुद्धा शासकीय अधिकाऱ्यांना नक्कीच सहकार्य करेल. आणि ही घटना फक्त ज्वेलर्स असोसिएशनच्या माध्यमातून नाही, अशा घटना बऱ्याच ठिकाणी इतर व्यापाऱ्यांनाही त्रास होतोय. कॉपीराईटच्या नावाखाली जे गुन्हेगार जेलमध्ये जाऊन आले तेच पोलिसांकडे येऊन तक्रार करून पोलिसांना सोबत घेऊन येतात आणि कॉपीराईटच्या नावाखाली आपल्या व्यापाऱ्यांकडनं ब्लॅकमेल करून पैसे वसुली करतात. हे सुद्धा प्रकार बऱ्याच ठिकाणी चालू आहेत. तर मित्रांनो, व्यवहार करताना सरळ स्वच्छ पद्धतीने करा. कशा पद्धतीने तुम्हाला त्रास होत असेल, चुकीच्या पद्धतीने तुमच्यावर कारवाई होत असेल तर तुम्ही संघटनेशी संपर्क साधा. संविधानाने तुम्हाला तो अधिकार दिलेला त्या अधिकाराचा सदुपयोग तुम्ही करा. बोलताना नम्रपणे अधिकाऱ्यांशी बोला, सौजन्य त्यांच्याशी बोल बोलत असताना काही माहिती घ्या, संबंधित गुन्हा कशा संबंधी आहे, काय आहे त्याची माहिती घेऊन चौकशीला सामोरं जा. तुम्हाला जर प्रेशराईज करण्याचा प्रयत्न करत असेल कुठं काही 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 ठराविक अधिकारी अशा पद्धतीने करतात, परंतु आपली नजर सगळ्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत चुकीची होती. तसं नव्हतं, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आपण संपर्क करू शकतो, संबंधित मंत्री महोदयांशी संपर्क करू शकतो, मुख्यमंत्र्यांशी आपण संपर्क करू शकतो आणि जे काही चुकीचे प्रकार झालेत नक्कीच त्यांच्या निदर्शनास आणून देऊ. व्यापाऱ्यांचं संरक्षण करणं हे संघटनेचं नक्कीच काम आहे. संघटना, राष्ट्रीय संघटना तुमच्या सोबत आहे.
आपले राष्ट्रीय अध्यक्ष बी सी भारतीया, महामंत्री प्रवीणजी खंडेलवाल स्वतः सांसद आहेत, स्वतः खासदार आहेत. आपण त्या गोष्टी त्यांच्या माध्यमातून मंत्रालयात मांडू. त्याच पद्धतीने संबंधित मंत्री महोदयांकडे हे विषय नेऊ. संबंधित मंत्री महोदय सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये सहकार्य करतायत, त्यांच्यापर्यंत ते विषय गेले पाहिजेत. त्यामुळे अशा प्रकारचं जर कोणी करत असेल आणि ज्वेलर्स असेल, आटणीवाले असतील, सुवर्णकार असतील, जे जे संबंधित व्यक्ती सर्व व्यापारी म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे. कोणावरही कोणी अत्याचार करू नये. व्यवसाय, छोटे व्यापारी आपल्या देशामध्ये खूप मोठी संख्या आहे. सर्वात मोठा रोजगार आपण निर्माण करतोय. छोट्या छोट्या व्यापाऱ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. रिटेल संघटनेच्या माध्यमातून आपण सर्व महाराष्ट्रभर सर्व व्यापाऱ्यांना एकत्र आणतोय. कोणावरही अत्याचार होऊन देणार नाही. व्यापारी एकत्र येणं काळाची गरज आहे. बऱ्याचशा माध्यमातून व्यापाऱ्यांची हॅरेसमेंट चालू आहे, व्यापाऱ्यांना त्रास देणं सुरू आहे. वारंवार संघटनेच्या माध्यमातून आपण सांगतोय की व्यापाऱ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र येऊन लढा देणं गरजेचं आहे, वाचा फोडणं गरजेचं आहे आणि व्यापाऱ्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. तर नक्कीच संघटना तुमच्या सोबत आहे. संघटना तुमचं संरक्षण करेल, तुमच्यामध्ये साक्षरता निर्माण करेल, जनजागृती करेल आणि सर्वांबाबतीत आपण नक्कीच जागरूक होणं गरजेचं आहे. व्यापाऱ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मी वारंवार सांगतोय की आपण नक्की संघटनेच्या माध्यमातून चांगलं काम करूया. त्याकरता जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापार. मी सचिन निवंगुणे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. जेव्हा काही आपल्याला गरज लागेल तुम्ही डायरेक्ट थेट संपर्कही करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.